इयत्ता पाचवी, विषय बालभारती. कवितेचे नाव आहे वासरू. आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर आहे, वासरू ओढाळ होते, त्याला रानात एकटेच फिरायचे होते. रानात फिरायला मिळावे म्हणून ते कळप सोडून जाते. पुढील प्रश्न आ, तहान भूक विसरून वासरू काय करते? उत्तर, तहान भूक विसरून वासरू साऱ्या रानात हुंदडते, सगळे रान पायांखाली घालते. प्रश्न ई, वासराला कळपाची आठवण केव्हा होते? उत्तर आहे, वासरू एकटेच भान विसरून, तहान भूक विसरून रानोमाळ हिंडत होते. जेव्हा बागडण्याचा उत्साह संपून गेला व वासरू थकले तेव्हा त्याला कळपाची आठवण होते. प्रश्न दोन, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. प्रश्न अ, भूक तहान विसरून वासरू रानात सगळीकडे फिरते. या अर्थाची कवितेतील ओळ आहे किंवा ओळी आहेत. उत्तर पहा. विसरुनी भान भूक नि तहान, पायांखाली रान घाली सारे. प्रश्न आ, वासरू रानात फिरून फिरून थकले की त्याचा उत्साह कमी होतो, मग त्याला आपला कळप आठवू लागतो. या अर्थाच्या ओळी आहेत. थकोनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी. प्रश्न ई, वासरू कळपाकडे परत यायला निघते पण त्याला रस्ता सापडत नाही, ते दूर जाऊ लागते. असे भटकल्यामुळे ते आणखीनच थकून जाते. या अर्थाची कवितेतील ओळ आहे, फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत.
प्रश्न चार. खालील शब्दसमूह व वाक्प्रचार यांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. एक. कानांमध्ये वारे भरणे, अर्थ आहे हुरळून जाणे. आणि वाक्य, आईला बघताच कानांमध्ये वारे भरल्यासारखी बाळाने झेप घेतली. दोन. हुरळून जाणे, अर्थ मनातून आनंदी होणे. वाक्य आहे, गुरुजींनी मोहितच्या निबंधाची स्तुती करताच तो हुरळून गेला. तीन. रान पायांखाली घालणे, अर्थ सगळीकडे फिरणे. वाक्यात उपयोग, आपली हरवलेली गाय शोधण्यासाठी महादूने सारे रान पायांखाली घातले. चार. तहानभूक विसरणे, अर्थ आहे मग्न होणे. वाक्य, चित्र रंगवताना सुरेखा तहान भूक विसरली. पाच. मग्न होणे, अर्थ गुंग होणे. वाक्य आहे, संदीप कविता वाचण्यात मग्न होता. सहा. हुरूप येणे, अर्थ उत्साह येणे. वाक्यात उपयोग, दिवसभर शेतात काम करायला सदूमामाला हुरूप येतो. सात. मोकाट सुटणे, अर्थ स्वैर फिरणे. वाक्य आहे, कळपातून दूर झालेले हरिण रानात मोकाट सुटले. प्रश्न सहा. मोकाट, अफाट, वाट याप्रमाणे शेवटचे अक्षर समान असलेले कवितेतील शब्द शोधा. उत्तर एक. वासरू, फिरू, घेरू. दोन. वारे, न्यारे, फिरे. तीन. भान, तहान, रान. चार. खूप, हुरूप, कळप. पाच. मागे, लागे, भागे. सहा. अंधारू, हंबरू, लेकरू. प्रश्न सात. रानोमाळ सारखे पाच जोड शब्द लिहा. उत्तर एक. राने वने. दोन. झाडे झुडपे. तीन. पाने फुले. चार. ओढे नाले. पाच. पाऊस पाणी.
पुढील प्रश्न आहे, खालील चित्रांना विशेषणे लावा. पहिले चित्र पहा. या चित्रामध्ये हत्ती आहे. हत्तीसाठी एक विशेषण या ठिकाणी दिलेलं आहे, सशक्त. पुढील रिकाम्या चौकोनांमध्ये आपण या चित्रासंबंधी विशेषणे लावूया. मजबूत, अवाढव्य, प्रचंड, शक्तिशाली आणि बलवान. पुढील चित्र पहा. हे चित्र घराचे आहे. या चित्राविषयी विशेषणे आपण या ठिकाणी लिहूया. सुंदर, ऐसपैस, उंच, भव्य, हवेशीर, टुमदार. धन्यवाद.